दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा धक्कादायक पराभव झालाय. मात्र या पराभवापेक्षा चर्चा आहे ती त्यांना पराभूत करणाऱ्या उमेदवाराची. दिल्लीच्या या रणसंग्रामात जायंट किलर ठरलेले आणि अरविंद केजरीवालांचा पराभव करणारे उमेदवार आहेत प्रवेश वर्मा. पाहूयात हे प्रवेश वर्मा नक्की कोण आहेत. नमस्कार, मी शनाया, ट्रेंडी गप्पामध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत जायंट किलर ठरलेले प्रवेश वर्मा नक्की कोण आहेत ते आपण पाहूयात. अरविंद केजरीवालांच्या पराभवामुळे आम आदमी पार्टीला मोठा धक्का बसलाय, कारण दिल्लीच्या या निवडणुकीत केजरीवालांकडे आपचं नेतृत्व होतं, मात्र त्यांनाच निवडणुकीत दारुण पराभवाला सामोरं जायला लागले. दिल्लीच्या या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांचा पराभव करून भाजपचे प्रवेश वर्मा जायंट किलर ठरलेत. त्यामुळे त्यांचं नाव दिल्लीच्या संभाव्य मुख्यमंत्री पदासाठी घेतलं जात आहे. तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजपने दिल्ली विधानसभेची सत्ता काबीज करण्यात यश मिळवलंय. या यशात प्रवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांचा नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून चार हजारांहून अधिकच्या मताधिक्याने केलेला पराभव निर्णायक मानला जातोय. प्रवेश वर्मा हे सत्तेचाळीस वर्षाचे असून राजकारणात हे वय तरुण मानलं जातं. प्रवेश वर्मा हे दिल्लीचे भाजपचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंग वर्मा यांचे पुत्र आहेत. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केलाय. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पश्चिम दिल्ली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी पक्षाकडे मागणी देखील केली होती. मात्र त्यावेळच्या भाजप श्रेष्ठींनी त्यांना उमेदवारी नाकारली. दोन हजार तेराच्या या दिल्ली विधानसभा निवडणुकीत त्यांना पक्षाने पहिल्यांदा उमेदवारी दिली आणि ते दिल्लीतील मेहरौली विधानसभा मतदारसंघातून निवडून देखील आले. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलेलं नाही. पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यातही ते विजयी झाले. दोन हजार एकोणीस ला भाजपने त्यांना लोकसभेची पुन्हा उमेदवारी दिली आणि ते रेकॉर्ड ब्रेक पाच लाख अठ्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले. मागील वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत पक्षाने त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि ते तिसऱ्यांदा लोकसभेवर निवडून गेले. मात्र आम आदमी पक्षाकडून दिल्ली विधानसभेची सत्ता खेचून घेण्यासाठी भाजपने प्लॅनिंग करायला सुरुवात केली आणि अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात त्यांना विधानसभा निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतला. भाजपने खेळलेला हा डाव यशस्वी ठरला आणि प्रवेश वर्मा जायंट किलर ठरलेत. प्रवेश वर्मा हे गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या वादग्रस्त विधानांसाठी चर्चेत राहिलेत. दोन हजार वीसच्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत प्रचार करताना त्यांनी भाजप सत्तेत आल्यास शाहीनबाग येथे आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना एका तासाच्या आत गायब करू असं वक्तव्य देखील केलं होतं. जहाल हिंदुत्ववादी नेताशी त्यांनी स्वतःची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. प्रवेश वर्मा यांनी एम बी ए ची पदवी घेतलेली असून त्यांना दोन मुलं आणि एक मुलगा आहे. अरविंद केजरीवाल यांचा पराभव केल्याने प्रवेश वर्मा यांचं नाव दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर मानलं जात असलं तरी त्यांना पक्षांतर्गत स्पर्धेचाही सामना करावा लागतोय. आशिष सूद, पवन शर्मा, विजेंद्र गुप्ता आणि सतीश उपाध्याय यांची नावं दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी सध्या घेतली जात आहेत. अर्थात दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून परत आल्यानंतर होणार आहे. प्रवेश वर्मा हे सत्तेचाळीस वर्षाचे आहेत. राजकारणात हे वय अगदी तरुण मानलं जातं. भाजपचे वरिष्ठ नेते या तरुण नेत्याला मुख्यमंत्री पदाची संधी देणार की या धक्कातंत्राचा वापर करत आणखीन कोणाची दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी निवड करणार हे येत्या पंधरा फेब्रुवारी नंतर समजणार आहे.